खालापूर तालुक्यातल्या प्रजीविकेचं उत्पादन करणाऱ्या केडीएल बायोटेक कारखाना 2013मध्ये बंद पडलाय. या कारखान्यामध्ये कायमस्वरूपी 214 कामगार आणि अन्य ठेकेदारीवरती जवळपास 700 कामगार कार्यरत होते आणि ह्या कामगारांच्या जीवावरच त्यांचं कुटुंब अवलंबून होतं. कारखाना बंद पडल्यानंतर ह्या कामगारांचे हिशोब मिळावा, व्यवस्थापन त्यांच्याबरोबर चर्चा सुरू असतानाच गेल्या 12 वर्षामध्ये एक कवडीसुद्धा मिळाली नाहीये. हा कारखाना आमदार महेंद्र थोरवेंचे भाचे संकेत जनार्दन भासे आणि त्यांचे बिझनेस पार्टनर परेश नंदलाल शेठ, रोशन प्रदीप शहा यांनी खरेदी केला. त्यानंतर कामगारांनी संकेत भासे यांची भेट घेत आमचा हिशोब द्यावा, आपण ह्या मतदारसंघाचे नेते आहात, यावेळी कामगारांना तुमचा हिशोब महिन्या 2 महिन्यामध्ये देण्यासाठी प्रयत्न करतो, तुम्ही ह्याबाबत काही करू नका, असं आश्वासन निवडणूक काळामध्ये थोरवेंचे भाचे संकेत भासे यांनी दिला. पण कामगारांना त्यांनी दिलेला होता. पण आता ती कंपनीची जागा आणि L&T Larsen and turbo कंपनीला विकली आहे आणि चांगला नफा कमवला आहे. पण कामगार मात्र अजूनही आश्वासनावरतीच आहे. या कामगारांना अजूनही त्यांचा हिशोब मिळालेला नाही आहे. त्यामुळे ह्याबाबत आम्हाला न्याय मिळावा अशी कामगारांनी पत्रकार परिषद घेऊन मागणी सुद्धा केली आहे. येत्या 8 दिवसामध्ये आमदार महेंद्र थोरवेंनी ह्याबाबत पुढाकार घेऊन कामगारांना न्याय द्यावा, अन्यथा कामगार आणि त्यांचे कुटुंब तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल असा इशारा सुद्धा ह्या कामगारांनी दिलाय. यावेळी कामगार संतोष केदारी, गजानन बैलमारे, किशोर घोसाळकर, प्रशांत गोपाळे, अनिल मोरसिंग, दिलीप बारड, शैलेश बैलमारे, चंद्रकांत बैलमारे, अशोक पाटील, सचिन पाटील, चणाराम मुआल, गुरुदत्त घोसाळकर, बाळासाहेब कदम, मनोहर कदम, सखाराम भेसरे, चंद्रकांत उजगावकर ह्यासह सर्व कामगार ह्यांच्यासह अनेक कामगारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिशोब आमच्या हक्काचा.
मी आपल्याला हा संकेत देऊ शकतो की उद्या आमदार बोलतील की इथं कुठला तरी राजकारणाचा भाग आला असेल, कुठला तरी राजकारणाचा विषय असेल. हा राजकारणाचा कुठलाही विषय नाही, हा फक्त कामगारांचा पवित्र आहे, कामगारांची भूमिका आहे. कारण आज कामगार आमचा सर्व बेघर झालेला आहे, देशोधडीला लागलेला आहे. आज स्वतः त्यांची मुलं शिक्षणापासून पण वंचित झालेले आहेत. माझी मुलं पण आज शिक्षण मी मोठ्या माझी इच्छा होती कुठल्या तरी मोठ्या पदावर माझी मुलं जायला पाहिजेत, पण कंपनी बंद असल्यामुळं मी पण माझ्या मुलांना कुठल्या उच्च पदावर शिक्षण देऊ शकलो नाही. तर ही जी आमची फसवणूक झालेली आहे त्या फसवणुकीचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्ही स्थानिक आमदार महेंद्र शेठ थोरवेंना हेच सांगू शकतो की इथं कुठला राजकारणाचा विषय नाही, कुठल्या पक्षाचा विषय नाही, हा फक्त आमच्या कामगारांचा विषय आहे. आणि आम्हाला कामगारांना तुम्ही लवकरात लवकर न्याय मिळवून दिला पाहिजे, अन्यथा आमची पुढील भूमिका ही वेगळी असेल हे आपण लक्षात घ्यावं.
कामगार एकजुटीचा.
बरं, या कंपनीचे कामगार म्हणून एवढ्या दिवसाची जी काय तुमची आता जे काय बोलण्यामध्ये आलं आहे की फसवणूक झालेली आहे, काय व्यथा म्हणाल आपली?
आम्ही ह्या संदर्भात आम्हाला 13 वर्ष झाली. 13 वर्षात आम्ही कुठलाही संघर्ष इथे केला नव्हता आणि आम्ही आमच्या ज्या वेळेला आमची कंपनी विकली गेली त्यानंतर आम्ही इलेक्शनच्या पिरियडमध्ये आमदार महेंद्र थोरवेंकडे गेलो. त्यावेळेला आम्ही भेट घेतल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्ही संकेत भाषेला विचारा. म्हणजे संकेत भाषे किंवा हा संकेत भाषेचा मालक नाही आहे. संकेत भाषे मालक नसताना हा आमदार थोरवे याचा मालक आहे. आणि आमदार थोरवेने आम्हाला इलेक्शनच्या पिरियड आम्हाला 4 फाट्या, मी होतो स्वतः तिथं, आम्हाला तिथं सांगितलं की तुम्हाला मी 2 महिन्यात तुम्हाला न्याय मिळवून देतो. आजपर्यंत आणि संकेत भाषेने आजपर्यंत आमचा फोन उचलला नाही. म्हणजेच आम्हाला कुठेतरी इथं आमची खूप मोठी फसवणूक झाली आणि हे 200 आज कुटुंब आमचे सगळे रस्त्यावर आलेले आहेत. आज जवळजवळ 28 लोक मेलेले आहेत त्यातली. तर आज आम्हाला ह्याच्या फक्त न्याय मिळाला पाहिजे. नाही मिळाला न्याय तर आम्ही आमची कारवाई आम्ही पुढे चालू ठेवणार.
नमस्कार. आमच्या थोड्याच म्हणजे शॉर्ट तुम्हाला जी काही आम्ही विनंती केली आणि या ठिकाणी आमची व्यथा ऐकण्यासाठी बोलवलेलं आहे, तर त्याला तुम्ही मान दिलात आणि आलात, त्याबद्दल मनापासून तुमचे या ठिकाणी धन्यवाद. मी या कंपनीतला एक कामगार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत गेले 16 वर्ष या ठिकाणी माझी सर्व्हिस झाली आणि सर्व्हिस करत असताना कंपनीने ठीक आहे, कंपनीमध्ये काही हेवेदावे झाले असतील आणि त्याच्यानंतर ती कंपनी आमची बंद झाली. परंतु आम्हाला अपेक्षा होती की बाबा आमचा हिशोब मिळेल, परंतु हा हिशोब अद्यापपर्यंत मिळाला नाही. जवळपास 200 कामगार आम्ही कायमस्वरूपी आहोत. 200 कामगारांना अद्याप कवडी म्हणजे कवडीसुद्धा मिळाली नाही. परंतु ही कंपनी फक्त धनिकांनी नफेखोरी करण्यासाठीच ही याची सगळी ही सगळी व्यवस्था मांडली आणि 2013ला कंपनी बंद झाल्यानंतर आज उद्या आम्हाला हिशोब मिळेल अशा भावनेतून सगळे कामगार हवालदिल झाले. प्रत्येकजण सहकार्याची भूमिका घेतली. कोर्टाला आम्ही म्हणजे कोर्टाने पत्र त्यालाही सहकार्य केलं, सगळ्या व्यवस्थेला आम्ही त्याकडे सहकार्य केलं. आज ना उद्या आमचा पेमेंट मिळेल, परंतु आत्तापर्यंत कुठल्याही कामगाराला 1 रुपयासुद्धा मिळाला नाही. माझं असं सांगणं आहे की ही कंपनी जेव्हा विक्रीसाठी जे बँकर्स होते त्या बँकर्सकडून त्यांना संगनमत करून त्यांच्यावर सत्तेचा दबाव आणून त्या ठिकाणी ही 72 कोटीची प्रॉपर्टी, आता तुमच्या 72 कोटीची प्रॉपर्टी कुठे तुम्ही विचारा, या ठिकाणी 2 कोटी रुपये 1 पर एकरला भाव आहे. 36 एकरची 72 कोटीची प्रॉपर्टी कवडीमोल भावात म्हणजे 22 कोटी ते 24 कोटीच्या दरम्यान या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे भाचे संकेत भाषे आणि त्याच्यामध्ये नाव
त्यांनी रजिस्टर केले डॉक्युमेंट त्यावेळेला त्यांनी खरेदी केली.
आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत शहा आणि शेठ म्हणून यांनी ती खरेदी केली आणि त्याच्यानंतर खरेदी केल्यानंतर आमचे कामगार आम्ही सगळे आमदारांनाही भेटलो आणि त्याच्यानंतर त्यांच्या व्यवस्थेलाही भेटलो की बाबा त्यांचे संकेत भाषेही त्या ठिकाणी होते. त्यांना सांगितलं की अशा अशा पद्धतीनं आमचा त्या ठिकाणी हिशोब आहे, परंतु त्या ठिकाणी आम्हाला 1 रुपयासुद्धा मिळाला नाही. हा जर असं जर होणार असेल तर आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्हीच आमचे मायबाप आहात. तुम्ही कंपनी घेतली तर आम्हाला अजिबात त्याच्यामध्ये जर कोणी दुसऱ्याने घेतली तरी सुद्धा म्हणजे जर काय वाटलं तर आमच्या माणसाने जर कंपनी घेतली तर आमच्या माणसांना आम्हाला लवकर न्याय मिळेल या भावनेतून आम्ही होतो. आज उद्या आज उद्या करत आम्ही एकदा संकेत भाषे यांना, आमच्याकडे कामगार होते, चार भाटा या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी संकेत भाषे भेटायला आले आणि त्यांना इलेक्शनचा पिरियड येणार होता, तर त्यावेळेला त्या ठिकाणी चर्चा झाली. ते बोलले की आम्ही तुम्हाला, तुम्ही इलेक्शन आहे, काही कुठल्या प्रकारचं वेगळा मेसेज जाईल या निवडणुकीमध्ये, अशा प्रकारे करू नका. तुमचा सर्व काही जो काही असेल ते याच्यात 1-2 महिन्यामध्ये तुमचा विषय संपून टाकू, त्यासाठी लागेल ती प्रक्रिया आम्ही करू, परंतु तुमचा हिशोब दिला जाईल. या भावनेतून आम्ही त्या ठिकाणी काही बोललो नाही. परंतु संकेत भासे आणि त्यांचे जे काही पार्टनर असतील यांनी त्यांचा फायदा कमवण्यासाठी 24 कोटीमध्ये घेतलेली जमीन, याच्यामध्ये त्यांनी ती 100 कोटीपेक्षा जास्त भावानी ही जमीन विकलेली आहे. आणि ही जमीन ज्या वेळेला त्यांनी खरेदी केली, या ठिकाणी तुम्ही पाहाल, या ठिकाणी 20 ते 25 बिल्डिंगी होत्या आणि त्या बिल्डिंगी पूर्णपणे नामशेष केल्या, तिथली माती पण विकली आणि त्याच्यावर पण पैसे कमवले. परंतु आमचा हिशोब द्यायला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना त्यांचं कालीच कधीतरी म्हणजे असा धजावलं नाही की बा इथल्या कामगारांना, ते आपलेच कामगार आहेत, आपलेच मतदार आहेत आणि आपल्या मतदारसंघातले आहेत, यांना त्यांनी त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा एक रुपयाचा हिशोब न देता त्यांनी त्यांच्या नफेखोरीसाठी केवळ फक्त नफा कमवण्यासाठी L&T कंपनीला ही जमीन विक्री केली आणि त्याच्यानंतर आम्हाला एका शब्दानेही त्यांनी विचारलं नाही. हा आमच्यावरती झालेला स्थानिक आमदार महेंद्र थोरवे आणि त्यांचे भाचे संकेत भाचे आणि त्यांची जी काही मीडिया पार्टनर जे आहेत शेठ आणि शहा यांनी आमची फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे या लढ्यासाठी जर त्यांनी 8 दिवसामध्ये आम्हाला त्याच्या संदर्भामध्ये जर त्यांनी आमच्याशी चर्चा करून आम्हाला हिशोब देण्याच्या दृष्टिकोनातून पावले उचलले नाहीत तर आम्ही पत्रव्यवहार तर आम्ही करणारच आहोत. आता आम्ही सध्या अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कामगार मंत्री आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाने अंबादास दानवे यांना आम्ही आमची व्यथा मांडणार आहोत आणि त्या अधिवेशनामध्ये तुम्ही त्या ठिकाणी आमचा आवाज उठवा आणि आम्हाला हा न्याय मिळवून द्या अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत. परंतु मला असं आमदारांना सांगायचं आहे, हे तुमचे कामगार आहेत, तुमचे मतदार आहेत, तुम्ही असा अन्याय किंवा इथपर्यंत जाण्याची वेळ आणू नका. आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा जो काही हक्काचा पगार आम्हाला न्यायालयाने दिलेला आहे, प्रत्येकाला याच्यामध्ये मला 7 लाख रुपये, बाकीच्यांनी 10-10, 12-12 लाख रुपये ज्यांनी आयुष्य या ठिकाणी घालवलं, म्हणजे माती उचलण्यापासून तर पूर्ण प्रोडक्शन, ही कंपनी जी बाजूची आहे ही या कंपनीची बहीण आहे, एवढी मोठी कंपनी बोलली, अनेक प्रॉपर्टी कमवल्या, त्याचे हे आमच्या घामाचं आहे आणि आमच्या घामाचा पैसा मिळवण्यासाठी आम्ही सांगाल त्या थराला जायला तयार आहोत.
कामगार एक.